हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पफ स्लीव्ज बघणार आहोत खूप सोप्या पद्धतीने, जी आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे. सर्वच महिला ज्या आहेत ना ही बाही शिवत आहे, पण आपण नवीन ब्लाऊज शिकत असताना आपल्याला जे आहे थोडासा प्रॉब्लेम येतो, तर तो आपण कशा पद्धतीने स्लीव्ज डिझाईन करायचे आहे ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर चला, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथे तुम्ही पाहू शकता मी इथं हा जो आहे ब्लाऊज संपूर्ण कटिंग करून घेतलेला आहे, हे पाहू शकता. त्याच्यानंतर ही ब्लाऊजचा काट आहे, तर आपल्याला जी स्लीव्हचा मी तुम्हाला फोटो दाखवते या पद्धतीने आपल्याला स्लीव्ज काढायची आहे. तर जी काही तुमची बाहीची उंची आहे, जशी आता ही बाही आहे तर मी ही बाही काढून घेतलेली आहे कस्टमरच्या मापानुसार. तुम्ही सुद्धा तुमचं जे काही माप आहे त्यानुसार बाही काढून घ्यायची आहे. आणि इथं मी काय केलेलं आहे तर आपला बाहीचा जी काय उंची आहे त्याच्यामध्ये हे काट जे आहे ते मायनस करून घ्यायचे. हा काट किती इंचाचा आहे तो मायनस करायचा. आता कोणाचा काट कमी जास्त असू शकतो, तर हा काट जो आहे तो चार इंचाचा आहे. तर चार इंचाचा आपल्या बाहीची जी काय उंची त्याच्यामध्ये ते मायनस करायचं, वजा करून घ्यायचं. आणि कारण की आपल्याला तो काट जो आहे तो खालच्या साईडनी लावायचा आहे. तर मग इथं ह्या बाहीची उंची साडेनऊ इंच होती आणि मी याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतली, ती झाली साडेदहा इंच. साडेदहा इंचामधून मी चार इंचाची जो काय काट आहे तो वजा करून घेतला, म्हणजे ही बाही झाली साडेसहा इंचाची. तर मी इथं साडेसहा इंचाची बाही घेतलेली आहे. आता ही बाही घेतल्यानंतर आपल्याला इथं हा जो ब्लाऊजचा कपडा आहे पाहू शकता जास्त लागतो. आता इथे पाहू शकता डबल आहे आणि आपण ज्यावेळेस याला असं डबल करू म्हणजे हे चार पदर झाले, तर ही बाही अशा पद्धतीने ठेवली तर एवढ्या या बाहीच्या दुपटीने कपडा लागतो. तर इथं तुम्ही पाहू शकता इथे कडालाही कमी पडतंय आणि ह्या साईडनेही कमी पडतंय. तर आता आपल्याकडे ब्लाऊजचा तर कपडा नाहीये शिल्लक, कारण की एवढाच असा कपडा आहे आणि या बाहीपेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा हा ब्लाऊज पीसचा कपडा. तर इथं तुम्ही पाहू शकता मी ही बाही इथं कट करून घेतेय आणि एक इंच एक्स्ट्रा घेतेय. आता याच्यामध्ये आपल्याला काय करू, एखादी चुनी कमी पडल, आता त्याला काय हे नाही कारण की त्याच्यामध्ये कपडा आपल्याकडे कमी आहे. तर इथं ही जी बाही आहे ही एक इंचानी वरच्या साईडला एक्स्ट्रा ठेवायचं, बाकीचा कपडा आपण इथं कट करून घेणार आहोत. तर इथं डायरेक्टली आपण सरळच कट करून घेऊ आणि नंतर ना कसं स्टिच करायचं ते दाखवते. तर अशा पद्धतीने आपण हे बाही घेतलेली आहे. आता आपण इथं याचं स्टिचिंग करू. तुम्हाला कळालं कटिंग कसं करायचं आहे ते, तर मग चला.
तर बघा आता आपण हे घेतलेला आहे ब्लाऊजचा कपडा. तर मी तुम्हाला एक दाखवते. एक ब्लाऊज पीसचा कपडा साईडला ठेवला, याचा मधला सेंटर काढून घ्यायचा, दोन्ही साईडला कट लावून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता जिथपर्यंत आपली बाही आहे तिथपर्यंत व्यवस्थित लक्षात येतं, म्हणजे आपल्याला कपडा किती शिल्लक आहे आणि जेणेकरून आपण त्या चुन्याही पाडू शकतो ना, अशा पद्धतीने. आता मी इथं मधल्या सेंटरपासून एक एक इंचावर पॉईंट घेते, तर मी असे पाच पॉईंट घेतले. तर तुमच्याकडे कपडा पण जास्त असेल तर तुम्ही आणखीनही एखादी चुनी वाढव घेऊ शकता, काही अडचण नाही. तर मी पाच पाच असे खुणा करून घेतलेल्या आहेत. तर आपला जो मधला सेंटर आहे तिथून मी अशा पद्धतीने आपण जे मार्किंग केलं एक इंचाचं त्या पद्धतीने ते फोल्ड करून घ्यायचे. तर छान अशा चुन्या पण पडते अशा पद्धतीने, जसं एक साईडच्या झाल्या तशा दुसऱ्या साईडच्याही आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक छोटीशी ना टिप मारून घेते. आता ज्या आपण चुन्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ अर्धा अर्धा इंचाचं गॅपिंग आलं पाहिजे, अशा पद्धतीने तिथं टिप मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचाचं गॅपिंग देऊन चुने मारून घ्यायची. तर बघा इथं अशा पद्धतीने ही आपली डिझाईन तयार झाली. आता काय करायचं आपल्याला,
तर इथं पेपर ठेवून आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा, जसा मी आत्ता दिलेला आहे.
बघा जो आपला काट आहे तो काट आपण अशा पद्धती पद्धतीने ठेवून घ्यायचा, म्हणजे जॉईंट करायचा आहे. आता आपण याच्यावरती एक दाबटीप देऊन घेऊ. तर अशा पद्धतीने आता आपल्याला सेम जी काही बाहीचं माप आहे आपलं ते बाहीचं माप काढून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपली बाही, आता ही बाही जी आहे ती साडेनऊ इंचाची आहे, तर मी त्या पद्धतीने ही साडेनऊ इंचाची अस्तरची बाही कड काढून घेतली आणि अशा पद्धतीने आपण जोडून घेतली. जसं आपण जोडतो नॉर्मली त्याच पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. तर आपण जी अगोदर बाही आपण ज्यावेळेस चुन्या मारल्या त्यावेळेस त्या बाहीला सुद्धा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित, बाही व्यवस्थित माप लावून त्यावेळेसच ती बरोबर आणि छान अशी तयार होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.